हॅलो, हां
हॅलो. हां, काय म्हणताय दादा?
काय म्हणत नाही अक्का, कोण आहे?
अहो मी तुमच्या इकडे काय चाललंय म्हणा इलेक्शनचं काय काय वारं?
आमच्याकडे इलेक्शनचं वारं म्हणजे आमचा कार्यकर्त्याला बऱ्याच वर्षांना एकनिष्ठतेचं फळ मिळतंय, तिकीट मिळालंय. आम्ही आता मोठं करणार की कवा बघल तेव्हा गलीत आम्हाला हात केला, आमच्या वार्डातली कामं केल्यात, त्यामुळे आम्ही आमच्या नेत्यालाच धरणार.
होय.
एवढ्या वर्षांनी त्याच्या कारकिर्दीचं न- काय म्हणते त्याला, एकनिष्ठ राहायला त्याला मिळालंय. बोला की
हां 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 हां.
तुमचं काय झालंय तुमच्यात?
आमच्यात काय पाचशे रुपये जिंदाबाद. आम्हाला कोण पाचशे रुपये देईल तिकडे आम्ही मतदान करणार.
वहिनी असं करू नका हो. महिला शक्ती सगळ्यात मोठी शक्ती मानली जाते. पुरुषांचं कसं आहे, आमचं कसं आहे माहिती आहे का? आता आम्ही काय धरलंय, आम्ही काय स्टँडर्ड विचारायची, तुम्ही पण जरा स्टँडर्ड विचारा विचार करा. पाचशे रुपये काय आयुष्याला पुरणार नाही आहेत तुमच्या, आलं का लक्षात? आणि तुम्ही जर असं करायला पाचशे मी आलं म्हणून मी त्याला मतदान केलो, तुम्हाला अडीनडीला पाणी, लाईट, वीज, शिक्षण ह्याच गोष्टीला कोण उभा राहणार आहे?
हं.
आपला कोण ब- माणूस म्हणजे आपल्या पाठिंब्याला काय सार्थ ठरणार आहे, त्याला मतदान द्या. आणि महिला शक्ती कशी असते माहिती आहे काय? एकनिष्ठ तुम्ही असताय, तुम्हाला लाख जरी सांगितलं तर तुम्ही तुमच्या मनातल्या माणसालाच मतदान करून पाच वाजता घरला येताय, आम्हाला चांगलं माहित आहे. तसं पाचशे रुपयासाठी करू नका वहिनी, ऐका माझं. आमचं नाही, ऐक ऐका, आमचं कसं आहे माहिती आहे काय, ओल्ड मगचा गटू दिला की आज मी तुझ्याकडनं नाही, दुसऱ्या दिवशी त्यांना बेंडर्स पार्टी दिली म्हणून त्याच्याकडनं.
अहो
आमच्या पोरांचा अंडागिरीसाठी मतदान असते, आमच्यावर भरोसाच नाही लोकांचा.
अहो तुमचं सोडा, मग आमचं तर काय हो, आम्हाला काय काय फरक पडतोय? कोण आमच्यासारख्या गरीबाला काय फरक पडत नाही. कोण आलं गेलं काय फरक पडत नाही. पाचशे रुपये दिला, नड निघली, झाले की.
वहिनी एक दिवसाची नड नाही, आपल्याला आयुष्यभराची नड काढायची आहे. आपल्याला केंद्रात आणि आपल्याला राज्यात आणि आपल्याला गावात कसा बदल घडवायचा हे तुमच्याकडे आहे हो, आमच्याकडे नाही. आजकालची पिढी नाही हो, तुम्हाला काय सांगायचं. कार्यकर्ता बी एकनिष्ठ राहिला नाही आणि पक्षांची अवस्था आजकाल बघताय तुम्ही काय झाले आणि काय राजकारण व्हायला लागलंय वेगळं वेगळं. खरं सांगतो.
ते जाऊ दे तिकडं, ते राजकारणात जाऊ दे.
हां
आम्हाला फक्त गटात बसायचं, पैसे काढायचं, नड निघली, झाला संपला विषय. मला ते तुमच्या बायकोकडे काम होतं. तुमचं एवढं गाराणं मला काय ऐकण्यात काय इंटरेस्ट नाही आहे. ती उगाच तुमचा बायकोचा फोन लागना म्हणून तुम्हाला फोन केलाय मी.
बर बर. हां,
तिला तेवढं सांगा की ते गटात बसून मला म्हणावं एक पन्नास हजार काढून दे म्हणावं.
कुठल्या गटात बसून कोण पन्नास हजार काढणार आहे? को तुम्ही काढणार आहे?
तुमच्या बायकोला बसवायचं आहे, मी पैसे घेणार आहे.
आमच्या बायकोला काल पूजेला बसवायला तरी बसली नाही ती, काल जेवाय बसत बसलेली नाही का, टोचते काय काय कोणास ठाव, ती बसत नाही खाली. आणि तुमच्या गटात काय बसते ती? आणि आमच्या बायकोला कर्जात कुठल्या मध्यस्थी आणि जामीन घेऊ नका बघा.
अहो तिला माहिती आहे माझा व्यवहार, एकदा मागितल्या पण आमच्या गटात होती ती.
हां
मग तिला माझा व्यव- व्यवहार सगळा माहिती आहे. कसं झालंय माहिती आहे काय, माझा स्कोर जरा कमी झालाय हो.
हां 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 तुम्ही कितीवर आउट होताय? Not out होताय का काय काय आउट होत होताय डायरेक्ट?
अहो तसला नाही, तो ब बचत गटाचा कसला स्कोर असतोय तो तो जरा कमी झालाय, मग माझ्या नावावर पैसे निघन झाल्यात. म्हणून म्हटलं तुमच्या बायकोच्या नावावर पैसे घ्यायचं पन्नास हजार काढून.
बघा. हां, म्हणजे तुमचा स्कोअर कमी आलाय म्हणून तुम्हाला मिळेना म्हणून तुमच्या आमच्या बायकोला घ्यायलाय. तुमचा स्कोअर कमी आलाय आणि तुम्ही नाही फेडल्यावर आमचा बीपी कमी आला तर?
अहो होतंय हो, नाही की मी सांगा लागले, माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या बायकोला जर सांगा. तुम्ही आहे काय घरात?
मी आलोय मित्राची तर रानात.
मग जरा बायकोला गेल्यावर जरा फोन करायला सांगा आणि ते तेवढं गटात बसायला सांगा की बघा की भाऊजी तेवढं काय तर करा की माझ्यासाठी.
अहो काय गटात बसते अहो, माझ्या लग्नात मी उभारून अक्षर टाकल्यात लोकांनी. मी खाली पूजेला बसलो तर ही उभारलेली, मला काय कळना झाली ती काय निवडून येणार आहे म्हणून उभारते का काय काय कळण झाल्या. आणि वहिनी तुम्हाला सांगू काय, मला एक नड आहे आता, तुम्ही माझी एक हजारची नड काढता काय, मला एक काम आहे माझं एक.
हम्म. बरं चालतंय चालतंय, तुमच्या हजारची नड काढतो, माझी तेवढी पन्नास हजारची काढा की.
मला हजार दिल्या म्हणून बायकोला बोलू नका.
हम्म, बरं ठीक आहे चालतंय.
हम्म, मला मला ह्या नंबरवर सेंड करा पैसे हजार रुपये.
आता लगेच?
आता लगेच हजार रुपये सेंड करा. तिला तयार करतो की मी.
हम्म.
पन्नास हजार तुम्हाला पाहिजे नको?
बरं आता असू दे, मला बी नडच आहे. बरं ठीक आहे करतो बघा, ह्या नंबरवर करू काय?
या नंबरवर हजार सेंड करा, या नंबरवर सेंड करा.
अहो ह्या नंबरवर बरं चालतंय करतो बघा.
हम्म.
अं, संदीप शेवाळे नाव पडतंय की हो, तुम्ही abhi rokade आहे ना?
सेंड करा की
सेंड करतो बा, ह्या नंबरवरच करू ना हो?
या नंबरवर सेंड करा.
बरं ठीक आहे, हजार रुपये केलं बघा.
हम्म.
आलं काय?
हा आलं आलं. मग वहिनी
हां
आता हे हजार रुपये असू दे वापरतो मी.
हां
तुम्ही फोन कोणाला लावणार होता?
त्यातलं ते पन्नास हजारातलं कट करून घेतो बा, मग अहो, एकोणपन्नास फेडणार बघा मी.
काय करताय करा ते नव, तुम्ही फोन कोणाला लावणार होता?
हां ते abhi rokade आणि त्यांच्या बायकोला प- गटात बसवायचं होतं हो.
हां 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 त्याला लावा जावा फोन. मी संदीप शेवाळे बोलतोय. घेतो हजार.
का
होय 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 होय.
मग पहिला सांगायला येत नव्हतं तुम्हाला?
एन्जॉय एन्जॉय. तुम्हाला कळत नाही पहिला विचारायला कोण बोलतोय काय बोलतोय?
अहो एन्जॉय एन्जॉय म्हणजे माझ्याकडनं हजार रुपये घेतलायसा की तुम्ही?
मग घेतल्यात की तुम्हाला कळत नाही काय? तुम्ही फोन लावल्यावर तुम्ही मला पैसे सोडा म्हटल्यावर सोडला सा, तुम्हाला जरा काय कळतंय काय? इलेक्शनचं पण काय कळना, बचत गटात बी बसायचं काय कळना आणि पैसे बी सोडायचं काय कळना. काय लागलाय सा वागायला?
अहो मग हजार रुपये कशाला घेतलासा माझ्याकडनं मग?
दंड आहे हो माझ्या संग रॉंग
तुम्हाला लाज वाटते का हजार रुपये दुसऱ्यांच्याकडनं घ्यायला आणि एन्जॉय करायला?
दंड आहे हो दंड तुम्हाला. का लावला तुम्ही रॉंग नंबर? काय विचारत नाही तुम्ही?
अहो असं करू नका हो प्लीज, माझे पैसे सोडा हो माझं माझं परत.
नाही नाही नाही, हजार रुपये वापरणार आता मी. ही वापरणार पैसे तीन महिन्यानं पैसे परत मिळणार आहे.
अ बघ तुला सरळ सांगायला लागलोय माझे पैसे सोड म्हणून.
हा अरे तू रे
अरे तुरे म्हणजे बघ तू पैसे माझं माझं परत कर पहिला.
नाही नाही नाही, एक हजार रुपये वापरले जाणार महिना, दोन महिने, तीन महिने, आणि हजार ती तिपटीनं तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तुम्हाला रॉंग नंबर लावले ही ही शिक्षा आहे तुम्हाला. हा
बरं असं काय बघ तुला नाही आता भिताडा संग बसवून त्याला हजारची नोटाचा माळ घातलो तर नाही तर विचार.
हा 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 लावा लावा. मग ती पन्नास मंजूर केली होती, पन्नास मलाच लावा. हा रॉंग नंबर लावला कळत नाही काय कसं बोलावं काय बोलावं?
तुम्हाला तुम्हाला विचारायला येत नाही काय?
तुम्ही डायरेक्ट काय म्हटला आमच्या भागात ह्याचं वार आहे, त्याचं वार आहे, ह्याचं गार वार आहे, ह्याचं शीत वार आहे. हा
तुझं बघ कसं वारं करतो आता, ठेव फोन, लय शहाणा आहेस.
हा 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 ते हजार रुपये मिळणार नाहीत बघा. Good bye.